रामकृष्ण हरी मंडळी. खरं तर मी आजारी आहे. आजारी असताना देखील हा व्हिडिओ बनवण्याची वेळ आली. त्याला कारणही तसंच एकदम संतापजनक आहे, ते म्हणजे बदलापूरमध्ये झालेल्या 3-4 वर्षाच्या मुलीवरती झालेला अत्याचार. बरेचसे न्यूज वाचले आणि राजकीय नेत्यांचे ट्विट्स पण बघितले. शाळेचे नाव घ्यायला सुद्धा तुम्हाला लाज वाटते. एका नामांकित शाळेमध्ये म्हणताय म्हणजे किती खालच्या लेवलला तुम्ही काम करणार आहात. 3-3 4-4 वर्षाच्या सुद्धा मुली राज्यामध्ये सुरक्षित नाही. अरे ही संतांची, ज्ञानेश्वर महाराजांची, तुकाराम महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. थोड्या तरी लाजा वाटू द्या. सर्वप्रथम मी सर्व बदलापूर रहिवाशांचे ज्यांनी ज्यांनी आंदोलनामध्ये भाग घेतला त्यांचे मनापासून आभार मानतो. अशीच एकी ठेवा, कारण सध्या असं होतं की ज्याच्यावरती अन्याय होतो तेवढ्या 4 लोकांनी आंदोलन करायचे, ही जी मानसिकता पसरत आहे ना, त्याच्यामुळे एक दिवस असा येईल की ते आपल्या घरापर्यंत येईल आणि आंदोलन करायला आपल्याशिवाय दुसरा कोणीच नसणार नाही. त्यामुळे बदलापूरकरांनी जी एकी दाखवलेली आहे त्यांना माझा साष्टांग नमस्कार. कोलकात्याची बातमी अजून ताजी असताना अशा जर बातम्या घडत असतील आणि प्रत्येक वेळेस तुम्ही जर नुसते कॅन्डल घेऊन फिरत असाल तर काही होणार नाही. तुम्ही मेणबत्त्या पेटवायचा आणि मोर्चे काढायचे मेणबत्त्याचे, ते थांबवा कृपा करून आणि एकत्र या. प्रसंग कोणावरती येऊ द्या, सगळ्यांनी एकत्र या. शेतकऱ्यांनी आंदोलन केलं की बाकीच्यांनी मजा बघत बसायची, तो मरतोय ना मरू द्या. डॉक्टरांनी आंदोलन केलं, बाकीच्यांनी मजा बघत बसायची, डॉक्टर मरतोय ना मरू द्या. मराठ्यांनी आंदोलन केलं की मराठ्यांनी फक्त आंदोलनात सहभागी व्हायचे, बाकीच्यांनी फक्त मजा बघत बसायची. ही वृत्ती अत्यंत घातक आहे. जेव्हा जेव्हा कुठे अन्याय होतोय, प्रॉब्लेम होतोय, तेव्हा सगळ्यांनी एकत्र यायला हवं. ज्याच्यावरती अन्याय होतो त्यांनीही आणि ज्याच्यावरती अन्याय होत नाही त्यांनीही. तरी हात जोडून विनंती आहे सर्व महाराष्ट्रीय लोकांना, सर्व राजकीय नेत्यांना, कृपा करून महाराष्ट्राचं वाटोळं करू नका. संतांची भूमी आहे, संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या लाडक्या बहिणीची लाडकी मुलगी 3 वर्षाची, तिच्यावरती बदलापूरमध्ये अत्याचार होतोय. खरं तर लाडक्या बहिणीला सुद्धा थोडंसं वाटलं पाहिजे की आपण काय करतोय, आपल्याला काय पाहिजे. महिलांनी खरं 1500 रुपये घेतानाच त्यांनी विचार करायला हवा होता की बाबा आम्हाला 1500 रुपये नको, आम्हाला संरक्षण द्या, आमच्यावरती होणारे अन्याय थांबवा. आज बदलापूरची मुलगी आहे, उद्या तुमची मुलगी असू शकते. थोडं जबाबदारीने वागा, जबाबदारीने मतदान करा. देवाने फक्त मनुष्य प्राण्याला चांगली बुद्धी दिलेली आहे, त्या बुद्धीचा वापर करून मतदान करा. मला बाकीच्या राज्याबद्दल बोलायचं नाही, परंतु महाराष्ट्र राज्याचं वाटोळं होऊ देऊ नका. महाराष्ट्र राज्याला गौरवशाली इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. खरं तर फक्त बदलापूर नाही, अख्ख्या महाराष्ट्रामधले लोक खरं तर पेटून उठायला हवे होते आज. अत्यंत दुःखद आहे माझ्यासाठी हे की कोणत्याच लोकांना बाकीच्या काहीच फरक पडलेला नाही, फक्त बदलापूरचे लोकच रस्त्यावरती उतरलेत. आज बदलापूर आहे, उद्या तुमचंही गाव असू शकतं त्याच्यात. त्यावेळेस बदलापूरचे लोक तुमच्याकडे येणार नाहीत.
त्यामुळे कृपा करून दुसरा मरतोय ना, आपण नीट आहे, आपण व्यवस्थित आहे ना, ही वृत्ती बदला. प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीला आंदोलन केल्यानंतरच मग तुम्ही गुन्हा नोंद करून घेणार का? कुठे आहेत गृहमंत्री महाराष्ट्राचे? प्रत्येक गुन्हा झाला की त्याचा पक्ष बघायचा, ओके तो आपल्या पक्षाचा आहे का, मग घाला त्याला पाठीशी. तो दुसऱ्या पक्षाचा आहे ना, मग नका पाठीशी घालू. हे महाराष्ट्र राज्य आहे का? हे छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र राज्य, राईट? आता ही न्यूज बघा, वामन म्हात्रेंनी पातळी सोडली, महिला पत्रकारांचा अपमान. आता हे साहेब म्हणतायत की पत्रकाराला तू अशी काय रिॲक्ट करताय जसं काय तुझ्यावरतीच रेप झालेला आहे. ही तुमची बोलण्याची भाषा. प्रसंग काय, आपण काय बोलतोय याचं थोडं तरी भान ठेवा. 3-4 वर्षाच्या मुली आहेत, त्यांच्यावरती अत्याचार झालाय, आपण काय बोलतोय याचं भान नाही आहे. तुम्ही अशा भ्रमात राहू नका की जे होते ते बदलापूरला होते, आपला त्याच्याशी काय संबंध नाही आहे, आपण काय सुखरूप आहोत. 100% गॅरंटी देऊन सांगतो, एक दिवस तुमच्यावरती ही वेळ येणार आहे. त्यामुळे एकत्र या, एकत्र राहा आणि एकत्र लढा. जे कोणी अधिकारी असतील त्यांना तुम्हाला मुली नाहीत, समजा तुम्हाला मुली नाही, दोन्ही मुलं आहेत, किंवा तुम्ही आभाळातून पडले का, तुम्हाला आई नाही आहे का, तुमच्या वडिलांना बहीण नाही आहे का, तुम्हाला आत्या वगैरे कोण नाही आहे का? अरे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे, थोडी तरी लाज बाळगा. आणि रेल्वे ट्रॅकवरती लोकांना काढण्यासाठी तुम्ही डायरेक्ट लाठीचार्ज करता. काय असं रेल्वेमध्ये काय होतं नक्की? व त्याच्यामध्ये इमर्जन्सी होती का, त्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्स होतं का काय? म्हणजे एक दिवस एक रात्र लेट झाली असती रेल्वे तर काय होणार काय होतं नक्की? का त्यातून मेडिसिन जात होती कुठेतरी, का त्याच्यामध्ये पेशंट होते, ॲम्ब्युलन्स होते, कशासाठी लाठीचार्ज केला? थांबायचं ना थोडं, लोकांचा उद्रेक आहे, ते उगेच आलेले नाहीत रस्त्यावरती. 3-4 वर्षाच्या कोवळ्या मुलीवरती तुम्ही अत्याचार करता, तुम्हाला लाज वाटत नाही आदेश द्यायला? एवढी मोठी घटना झाली आणि तुम्ही म्हणता फास्ट ट्रॅकवरती चालू, अभ्यास करू. सलमान खानच्या केसमध्ये कोर्टाला 12 वाजता उघडायला वेळ आहे, आता वेळ नाही कोर्टाला, आता ते फास्ट ट्रॅकवरती काढणार. काही न्यूजमध्ये मी असं ऐकलं की त्यांना 3 महिन्याचा वेळ पाहिजे, 3 महिन्याचा वेळ पाहिजे. आणि सलमान खानला जामीन द्यायला किती दिवस पाहिजे तुम्हाला? रात्री 12 वाजता कोर्ट ओपन करणार तुम्ही. हा माझा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मभूमी असणारा महाराष्ट्र. आणि लोकशाहीसाठी सर्वात जास्त घातक कोण असेल तर ते म्हणजे मतदान न करणारे लोक आणि कोणताही विचार न करता मतदान करणारे लोक. हे दोनच प्रकारचे लोक अत्यंत घातक आहेत लोकशाहीसाठी. आणि या दोन प्रकारच्या लोकांमुळे जे प्रामाणिक लोक आहेत त्यांच्यावरती अननेसेसरी अन्याय होतोय आणि नको त्या गोष्टीतून त्यांना जावं लागतंय. कृपा करून मतदान करताना विचार करा. माफ करा, थोडे कठोर शब्द वापरले असतील, पण हे खरंच गरज आहे. अत्यंत संतापजनक आहे हे. 3 ते 4 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार व्हावा हे खूप संतापजनक आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज असते तर.